चला पाहूया प्रश्न. प्रश्न असा आहे, 2x बरोबर 3y बरोबर 4z, तर x y z यांचे गुणोत्तर किती? मग अशा प्रश्नामध्ये काय करायचं, ज्या दिलेल्या संख्या आहेत त्या संख्यांचा लसावी काढायचा. 2 3 4, म्हणून लसावी काय होईल यांचा 12. एकदा लसावी मिळाला की काय करायचं, या लसावीला प्रत्येकाने भाग द्यायचा. आता भाग दिल्यानंतर संख्या तयार होतील. काय पाहूया आपण, बे एक बे, बे सख 12, 3 1 3, 3 चौक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, आणि मग गुणोत्तर होईल 6 4 3. दाखवणारा पर्याय आपलं जे आहे पहिलं उत्तर. पाहूया प्रश्न. प्रश्न असा आहे, दोन संख्यांची बेरीज 85 व त्यांची वजाबाकी 15 आहे, तर त्या संख्यांचे गुणोत्तर किती? मग अशा उदाहरणामध्ये जर दोन संख्यांची बेरीज दिली असेल आणि त्यांची वजाबाकी दिली असेल तर यासाठी मोठी संख्या तयार करताना आपण काय करायचं, जी दिलेली बेरीज आहे 85 आणि वजाबाकी आहे 15 यांची बेरीज करायची आणि बेरीज करून याला नेहमी 2 ने भाग द्यायचा, आपल्याला मोठी संख्या तयार होत असते. 85 आणि 15 मिळून होतात 100. 100ला जर 2 ने भाग दिला तर या ठिकाणी ती संख्या होईल 50. आता आपल्याला लहान संख्या तयार करायची आहे. लहान संख्या जर तयार करायची असेल तर यांची वजाबाकी करावी आणि 2 ने भाग द्यावा. 85 मधून 15 वजा करायचे आणि त्याला 2 ने भाग द्यायचा. 85 मधून 15 जर गेले तर इथे राहतील 70 आणि 70ला जर 2 ने भागलं तर किंमत अर्धी होईल, ती म्हणजे होईल 35. आणि मग यांचं आपल्याला काढायचं आहे गुणोत्तर. मग असं 5 10 50 आणि 5 7 35 आणि 10 7 हे आपलं राहील गुणोत्तर, जो की पर्याय आपल्याला पहिला दिसत आहे. पाहूया, दोन संख्यांची बेरीज 234 आणि त्यांची वजाबाकी 54 आहे, तर त्या संख्यांचे गुणोत्तर किती? मग मोठी संख्या तयार करायची. दिलेली बेरीज 234 आहे, त्यांची वजाबाकी 54 आहे, या दोघांची बेरीज करायची, 2 ने भाग द्यायचा, मोठी संख्या तयार होईल. मग 4 आणि 4 8 होईल, 23 आणि 5 28 होईल. त्याला जर 2 ने भाग दिला तर बे एक बे, बे चौक 8, बे चौक 8, 144. आता लहान संख्या तयार करू, म्हणजे वजाबाकी करावं लागेल. 234 मधून 54 वजा करूया, 2 ने भाग देऊया. मग 4 मधून 4 गेले 0, 23 मधून 5 गेले 18, मग 180 या संख्येला 2ने भाग द्या, किंमत अर्धी होईल, ती म्हणजे 90. आणि आता यांचं गुणोत्तर काढायचे म्हणजे 144 मोठी संख्या, लहान संख्या 90, यांना भाग देणारी संख्या आहे 18. 18 8 144, 18 पंचे 90 आणि मग 18 18 कॅन्सल, यांचं गुणोत्तर राहील 8:5. दुसरा पर्याय दिसत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. दोन संख्यांची बेरीज 96 व वजाबाकी 24 आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? मग मोठी संख्या तयार करताना 96 आणि हे 24 यांची बेरीज करायची आणि त्याला 2ने भाग द्यायचा. 120 आणि त्याला 2ने भाग दिला तर किंमत अर्धी होईल म्हणजे 60. मोठी संख्या तयार झाली 60. लहान संख्या तयार करूया. मग 96 वजा 24 करायचे. 6 मधले 4 गेले राहतील 2, 9 मधले 2 गेले राहतील 7, त्याला गेले राहतील 7, त्याला द्यायचा 2ने भाग, किंमत अर्धी होते म्हणजे 36 होईल. आणि मग 60 आणि 36 यांचं गुणोत्तर आपल्याला काढायचं आहे. दोघाला भाग जाईल मोठ्या मोठ्या संख्येने म्हणजे 12ने, 12 पंचे 60, 12 त्रिक 36, या ठिकाणी 12 12 कॅन्सल, गुणोत्तर राहील 5:3, की जो आपल्याला पर्याय या ठिकाणी चौथा दाखवत आहे. पुढचा प्रश्न, यामध्ये पितळ या संमिश्रणामध्ये तांबे व जस्त यांचे प्रमाण 13:7 असते, तर 700 ग्रॅम वजनाच्या पितळेच्या भांड्यात जस्त किती ग्रॅम असेल? मग हे दोन्ही मिळून दिले प्रमाण. मग आपण काय करायचं, हे 13 आणि 7 या प्रमाणाची बेरीज करायची आणि या 700ला भाग द्यायचा. मग 700 जसे तसे ठेवून या प्रमाणाची जर बेरीज केली तर 13 आणि 7 होईल 20. मग 0 0 कॅन्सल, 2ने भागलं तर किंमत अर्धी होत असते, मग 70 4 दे 35 आणि आता 30 गुणिले 7 करायचं. 7 5 35, 700 आले 3, 7 1 21, 21 आणि 3 24, 245 ग्रॅम पर्याय चौथा दाखवत आहे. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न असा आहे, संजय व विवेकच्या वजनांचे गुणोत्तर 7:5 आहे, त्यांच्या वजनातला फरक 32 किलो आहे, तर संजयचे वजन किती? मग आधीच्या उदाहरणामध्ये बेरीज होती, इथं फरक आहे म्हणजे वजाबाकी आहे. मग 32 किलोचा फरक आहे आणि इथं 7 वजा 5 याचा फरक काढायचा म्हणजे वजाबाकी. 32 इथं लिहायचे, फरक आहे 2, 2ने भाग दिला होईल अर्धी किंमत 16. मग संजयचं प्रमाण आपल्याला इथे 7 दिलेलं आहे, 16 गुणिले 7 करावं लागेल, 16 7 112 असा दाखवणारा पर्याय आहे चौथा.
पाहूया पुढचा प्रश्न. एका त्रिकोणाच्या बाजू 3, 4, 5 या प्रमाणात आहेत. त्याच्या लहान दोन बाजूंची बेरीज 21 सेंटीमीटर असल्यास मोठ्या बाजूची लांबी किती? मग यामध्ये ज्या दोन लहान बाजू आपला 3, 4 आणि ते काय करतात 3 आणि 4 यांची बेरीज घ्यायची आणि त्यांची बेरीज जी 21 आहे त्या 21ला भाग द्यायचा. मग 21ला भाग देत असताना 3 आणि 4ची बेरीज काय होईल 7, 7 त्रिक 21. आणि या 3ने मोठ्या बाजूची लांबी शोधण्यासाठी ह्या मोठ्या बाजूचं प्रमाण 5 आहे त्याला गुणून घ्यायचं. मग 3 गुणिले 5, 3 5 15. या ठिकाणी पर्याय दिसतो आपल्याला तिसरा. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा, समीरने एक गाय, एक म्हैस व एक बैल एकूण 85,000 रुपयाला खरेदी केली. गाय, म्हैस व बैल यांच्या किमतीचे प्रमाण 4 8 5 असेल तर गायीची किंमत किती? यामध्ये काय करायचं आपल्याला, एकूण जी किंमत आहे 85,000 जशाला तसे मांडायचे. छेदामध्ये काय करायचं, यांचं प्रमाणांची बेरीज करायची, 4 अधिक 8 अधिक 5. मग हे 85,000 जे आहे जशाला तसे ठेवले आपण आणि ह्या तिघांची बेरीज केली 4 आणि 8 12, 12 आणि 5 17, 17ने भाग द्यायचा, 17 1 17, 17 5 85 म्हणजे 5,001 भाग झाला. आता विचारलंय यामध्ये गायीची किंमत किती? गायीची किमतीचं प्रमाण यामध्ये, गायीच्या किमतीचं प्रमाण यामध्ये काय दिले 4, 4ने गुणून घ्यायचं, 5,000 गुणिले 4, 4 पंचे 20 आणि पुढचे 3 0, म्हणजे गायीची किंमत जी होईल 20,000. पर्याय दाखवणारा हा पहिलाच पर्याय आहे. पाहूया पुढचा प्रश्न. ABCD यांचे मासिक सरासरी उत्पन्न 48,000 रुपये आहे. जर त्यांच्या उत्पन्नांचे गुणोत्तर 5 9 4 2 असेल तर सीचे उत्पन्न किती? सरासरीहून चौघांचं उत्पन्न जर काढायचं असेल तर सरासरी गुणिले एकूण संख्या यांचा गुणाकार केल्यावर बेरीज तयार होत असते. बेरीज काढण्यासाठी सरासरी दिलेली आपल्याला आहे 48,000. 48,000 गुणिले हे चौघे जण आणि ह्या चौघांच्या उत्पन्नांची बेरीज काय बघा गुणोत्तरामध्ये 5 9 14, 14 4 18, 18 2 20, ते 20 लिहिले आणि मग या ठिकाणी काय होईल, भाग दिल्यावर 0 0 कॅन्सल होईल, बे 1 बे, बे 2 4. आपला सीचं उत्पन्न 4800 गुणिले 2 यालाही सीचं उत्पन्न जे आहे यामध्ये आपल्याला दाखवतंय 4, या 4नेही गुणून घ्यायचं तेव्हा आता उत्तर मिळणार आहे. मग 4 दोन्ही होतात 8.
8 0 0 8 0 0, 8 8 64, 8 4 6, 8 चौक 32, 32 आणि 6 38, 38,400 हे जे आहे दुसरा पर्याय आपल्याला दाखवत आहे, ते आहे सीचे उत्पन्न. पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे 7,000 रुपये चौघामध्ये 2 3 4 5 याप्रमाणे वाटल्यास पहिल्या व्यक्तीचा वाटा किती असेल? मग यामध्ये 7,000 रुपये वाटायचे आहेत आणि ह्या चौघांची बेरीज केली तर 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 4 14 होईल. 14ने भाग द्यायचा, 14 पंचे 70, पुढचे 2 0 आणि विचारले काय, पहिल्या व्यक्तीचा वाटा म्हणजे मग 500 गुणिले 2 करायचे, 500 दुने काय होईल 1000. जो पर्याय आपल्याला या ठिकाणी चौथा दिसत आहे. पुढच्या प्रश्नामध्ये तीन संख्यांचे गुणोत्तर 1:2:6 आहे, त्यांचा गुणाकार 1500 आहे, तर तिन्ही संख्यांची बेरीज काय? मग याचं उत्तर जर काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल, एक संख्या x मानली, दुसरी 2x मानली, तिसरी 6x मानली आणि या तिघांचा गुणाकार करायचा. x गुणिले 2x गुणिले 6x बरोबर यांचा गुणाकार होणार आहे 1500. मग x हा x पाया समान असल्यामुळे तो गुणाकारामध्ये x चा घन होईल आणि 6 दुने 12 होईल इथं, आणि मग 1500 या संख्येला 12ने भाग द्यायचा की इकडे संख्या 12 गुणाकारात तिकडे जाऊन भाग देईल आणि भाग दिल्याच्या नंतर बघा आता काय होईल, 1500 याला आपण 12ने जर भाग दिला तर 12 1 12, ओटचा 3 उरून घेतला 0, 12 दुने 24, उरतात 6, 12 पंचे 60, 125, 125 येईल 12ने 1500ला भाग दिला तर. हाही घन आहे, हाही घन आहे, म्हणजे 125 कुणाचा घन आहे 5चा, म्हणजे एकची किंमत काय आली 5. आता विचारलं काय, तिन्ही संख्यांची बेरीज काय? मग तिन्ही संख्यांची बेरीज काढायची असेल तर पहिली संख्या काय आहे एक्स, एक्स म्हणजे आली 5, 2x म्हणजे डबल येईल, 5 दुने 10 आणि 6 पंचे 30, 6 आणि 5 लागून घ्यायचं, 6 पंचे 30 आणि ह्यांची काय करायची बेरीज, 30 आणि 10 40, 40 आणि 5 45 जी बेरीज आहे, 45 बेरीज दाखवणारा जो पर्याय आहे ते आपलं उत्तर दुसरा आहे.
तर अशा उदाहरणामध्ये तीन संख्येचा जर गुणाकार असेल, दोन संख्येचा गुणाकार असेल, तर दोन संख्यांचा गुणाकार असेल तर वर्ग असतो, तीन संख्यांचा गुणाकार असेल तर घन असतो. म्हणून अशा वेळी काय करायचं, अशा उदाहरणामध्ये सोप्यात सोपी पद्धत जी आहे, 15ची संख्या या संख्येला 6 2 12, 12 1 12, 12ने भाग द्यायचा. 12ने भाग दिला तर उत्तर काय होईल, 125. आणि मग हा कशाच तरी घन आहे, कारण की गुणाकार असल्यामुळे घन असतो. मग घन कशाचा आहे, 125 5चा झालं, 5 मिळाला की आपल्या यांची बेरीज करायची. 2 2 3, 3 6 9, 9 गुणिले 5, 9 5 45 आला.